पुढच्या रिपोर्टकडे. mumbai चं महत्त्व कमी करत suratला हिऱ्यांचा व्यापार हलवण्याच्या गुजरातच्या प्रयत्नांना सुरुंग लागलाय. surat डायमंड बोर्सच्या इमारतीचं उद्घाटन झाल्यानंतर तिथेच सर्व हिरे व्यापाऱ्यांची कार्यालय हलवण्यात आली होती. मात्र आता काही मोठ्या कंपन्या पुन्हा mumbai तून कारभार सुरू करणार आहेत. पाहूया या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट. surat डायमंड बोर्सचा निघाला फुसका बार. सुविधांची वानवा, कर्मचारीही जाण्यास नाखुश. दिग्गज कंपनीचा कारभार पुन्हा mumbai तून. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 17 डिसेंबरला surat डायमंड बोर्स या भल्या मोठ्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं होतं. संपूर्ण हिरे व्यवसाय suratमध्ये एकाच छताखाली आणण्याचा प्रयत्न होता, कारण suratमध्ये हिरे व्यवसायाचं मोठं जाळं आहे. या बोर्सच्या उभारणीमागे हिरे उद्योगातील मोठी कंपनी किरण जेमच्या वल्लभभाई लखानी यांचा मोठा हात होता. त्यांनी suratला शिफ्ट होताना mumbai तील सर्व कार्यालय बंद करणार असल्याची घोषणा केली होती. पण एका महिन्यातच त्यांची निराशा झाली आहे. गेल्या 2 दिवसांपासून या कंपनीनं आपला कारभार पुन्हा mumbai ला हलवण्यास सुरुवात केली आहे.
किरण जेम्स के चेयरमैन श्री वल्लभ भाई लखानी ने अपना कमिटमेंट पूरा किया. उसने संपूर्ण कारोबार अपना बंद करके surat डायमंड बुर्स के अंदर चालू कर दिया था. लेकिन मैनेजिंग कमेटी को ऐसा लगा कि अभी ऑफिसों का फर्नीचर का काम चालू है, बड़ी बाकी की ऑफिस यहाँ अभी कार्यरत नहीं है और किरण जेम्स दुनिया के सबसे बड़ी मैन्युफैक्चरिंग कंपनी और उसको दिक्कत आ रही है. तो कमेटी ने रिक्वेस्ट किया है कि 10 मई 2024 को जब 80% ऑफिस स्टार्ट हो जाएगी, अब तब तक आप अपना कारोबार surat में भी चालू रखिए और mumbai में भी अपना कारोबार स्टार्ट कर दीजिए.
कंपनी suratला हलवणारे वल्लभ लाखानी हे पहिले हिरे व्यापारी होते. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी तिथे 1200 फ्लॅट देखील बांधले होते. मात्र आता लखानी एकटे पडल्याचं surat डायमंड बोर्सच्या कमिटीच्या सदस्यानं म्हटलंय. surat डायमंड बोर्सकडे पाठ फिरवण्यामागे काही कारणं आहेत. डायमंड बोर्स हा दुर्गम भागात उभारण्यात आलाय, जिथे connectivity नाही, वाहतुकीची साधनं नाही. त्यामुळे शिफ्टिंग केलं तर तोटा वाढेल याची व्यापारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू होती. mumbai त स्थिरस्थावर असलेले कर्मचारी देखील suratला कुटुंब हलवण्यासाठी तयार नव्हते. suratचे कर्मचारीही शहरापासून बोर्स लांब असल्यानं प्रवासासाठी नाराज होते. दरम्यान गुजरातला उद्योग नेण्यावरून काँग्रेसनं भाजपवर निशाणा साधलाय. पंतप्रधान मोदी गुजराती असल्यासारखे वागतायत, महाराष्ट्रातील उद्योग पळवतायत असा हल्लाबोल केलाय.
महाराष्ट्रातले सगळे उद्योग घेऊन पळाले. डायमंड उद्योग हे महत्वाचा होता mumbai शहरासाठी, पण mumbai mumbai आहे, पण महाराष्ट्राची शान हे कधी कमी करू शकणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्रातील उद्योग पळवणाऱ्या गुजरातसाठी हा दुसरा धक्का आहे. यापूर्वी वेदांता फॉक्सकॉन कंपनी गुजरातला नेण्यात आली होती, परंतु काही महिन्यातच कंपनीनं डील रद्द केल्याची घोषणा केली होती.
यानंतर सर्वात मोठा हिरे व्यापार गुजरातला नेण्याचा घाट घालण्यात आला, मात्र त्यालाही आता महिन्याभरातच घरघर लागली आहे. आर्थिक राजधानी mumbai ची जगाशी असलेली connectivity कोणीही नाकारू शकत नाही. Bureau report, Saam TV news, Mumbai.